नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. तुरीसाठी शेतकऱ्यांना आठ हजार रुपये दर देण्याचा निर्णय कर्नाटक सरकारने घेतला आहे. त्यासाठी कर्नाटक सरकारनं निधीची तरतूद देखील केली आहे. कर्नाटकचं म्हणणं आहे की गेले वर्षभर तुरीचे भाव तेजीत होते, पण जेव्हा शेतकऱ्यांची तूर बाजारात दाखल व्हायची वेळ आली तेव्हा मात्र तुरीचे भाव पडले. शेतकऱ्यांना गेल्या वर्षभराचा किमान सरासरी दर मिळावा यासाठी सरकार हमीभावानं खरेदी करणार आहे आणि त्यावर बोनस देणार आहे. आता यंदा तुरीला हमीभाव जाहीर झाला आहे तो म्हणजे सात हजार पाचशे पन्नास रुपये, त्यावर कर्नाटक साडेचारशे रुपये बोनस देणार आहे. म्हणजे हमीभावाचे सात हजार पाचशे पन्नास आणि बोनसचे साडेचारशे रुपये असे एकूण आठ हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि शेतकऱ्यांना आठ हजार रुपये दर देण्यासाठी कर्नाटक सरकारनं हमीभावानं खरेदीची आणि बोनस देण्याची पूर्ण तयारी केली, त्यासाठी केंद्र देखील सुरू केले आहे आणि बोनस देण्यासाठी एकशे चाळीस कोटी रुपयांची तरतूद देखील करून ठेवली आहे. थोडक्यात काय तर कर्नाटक सरकार आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी पुढं आलं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये अजून बोनस तर सोडा, मात्र हमीभावानं तूर खरेदीसाठीची मंजुरी देखील मिळालेली नाही आहे. आता आपण सुरुवातीनं समजून घेऊया की नेमकं कर्नाटक सरकारनं हा निर्णय काय घेतला. आता आपल्याला माहिती आहे की गेल्या काही महिन्यांमध्ये म्हणजे एक सहा सात महिन्यापूर्वी तुरीचा भाव हा उच्चांकी बारा हजार पाचशे रुपयांवर पोहोचला होता. त्यानंतर तुरीचे भाव कमी कमी होत गेले, त्याला अनेक कारणं होती. परंतु जर आपण आता सध्याची परिस्थिती पाहिली की या परिस्थितीमध्ये तुरीचा भाव हा साडेसहा हजार ते साडेसात हजार रुपयांच्या दरम्यान आपल्याला दिसतोय. परंतु बहुतांशी बाजारांमध्ये तूर ही सरासरी सात हजार रुपयांच्या दरम्यान विकली जाते. परंतु जी तूर सध्या बाजारामध्ये येते, ज्याच्यामध्ये ओलावा जास्त आहे किंवा इतर काही अडचणी आहेत, त्या तुरीचे भाव अगदी सहा हजार रुपयांपासून मिळताना दिसत आहेत. कर्नाटकमध्ये देखील अनेक बाजारांमध्ये तूर आवक चालू झाली आहे, नवीन माल बाजारात येतोय, मात्र या तुरीला सहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांचा रोष वाढला होता, शेतकऱ्यांनी काही ठिकाणी आंदोलन देखील केली होती. त्यामुळे सरकारनं असा निर्णय घेतला की शेतकऱ्यांना यंदा आधार द्यावा. आता गेल्या वर्षभराचा एकूणच आपण आढावा घेतला तर सरासरी भाव हा तुरीचा आपल्याला साडेआठ हजार रुपयांच्या पुढेच होता, परंतु मागच्या एक महिनाभरापासून तुरीचे भाव पडलेले आहेत. गेल्या महिनाभरातच तुरीचे भाव जवळपास अडीच हजार रुपयांनी कमी झाले होते. कर्नाटक सरकारनं ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊन गेल्या वर्षभरात तुरीला जो काही सरासरी भाव मिळाला किमान त्यानुसार आठ हजार रुपये तरी स-, शेतकऱ्यांना मिळावे अशी एक तयारी केली आहे. आता त्यासाठी कर्नाटकनं एकतर केंद्राकडं हमीभावानं खरेदीची मंजुरी मागितली आहे आणि दुसरं म्हणजे त्यावर बोनस देऊ केला आहे. आता केंद्र सरकारनं सात हजार पाचशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर केला, त्यावर आता कर्नाटक साडेचारशे रुपये बोनस देत आहे, असं एकूण आठ हजार रुपये भाव शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता कर्नाटकला म्हणजे कर्नाटक सरकारला केंद्र सरकारनं तीन लाख सहा हजार टन एवढे तूर खरेदीची मान्यता दिली, म्हणजे एवढी हमीभावानं तूर कर्नाटकमध्ये खरेदी होणार आहे. आता कर्नाटक हा देशातला सर्वाधिक तूर उत्पादक राज्य आहे. अनेकदा कर्नाटक आघाडीवर असतं, काही वेळेला महाराष्ट्रसुद्धा असतं, परंतु कर्नाटकमध्ये उत्पादन चांगलं असतं किंवा म्हणजे तोडीस तोड असतं. त्यामुळं कर्नाटकामधील शेतकऱ्यांना आधार मिळावा यासाठी सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. आता बोनस देण्यासाठी म्हणजे क्विंटलला साडेचारशे रुपये बोनस देण्यासाठी कर्नाटक सरकारनं एकशे चाळीस कोटी रुपयांची तरतूद देखील केली आहे. आता या एकशे चाळीस कोटीमधून जर समजा क्विंटलला साडेचारशे रुपये बोनस द्यायचा म्हटला तर जेवढं काही एक उद्दिष्ट मिळालं आहे म्हणजे हमी भावानं तूर खरेदीचं, त्या सगळ्या तुरीला सरकार बोनस देऊ शकतं. आपण एकंदरीत एकशे चाळीस कोटी रुपयांमधून जर क्विंटलला साडेचारशे रुपये बोनस दिला तर तब्बल तीन लाख अकरा हजार टन तुरीला सरकार बोनस देऊ शकतं, म्हणजे कर्नाटक सरकार हे बोनस देऊ शकतं. म्हणजे जेवढं खरेदीचं उद्दिष्ट आहे त्या सगळ्या तुरीसाठी कर्नाटक सरकारनं साडेचारशे रुपये बोनस द्यायची तयारी केलेली आहे. तिथले जे पणन मंत्री आहे पाटील, तर त्यांनी स्पष्ट केलं की आम्ही राज्यातील शेतकऱ्यांना हा दिलासा देतोय, कारण गेल्या वर्षा दीड वर्ष जी काही तेजी होती त्या तेजीचा फायदा राज्यातील शेतकऱ्यांना झाला नाही आणि सध्या तुरीला म्हणजे कर्नाटकामधल्या बाजारांमध्ये तुरीला जी काही नवी तूर बाजारात येते त्या तुरीला सहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतो, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतोय. आता कर्नाटक सरकारनं शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन शेतकऱ्यांना एकतर हमीभावानं लगेच खरेदी सुरू केली आहे, म्हणजेच साडेचारशे केंद्र कर्नाटकामध्ये मंजूर करण्यात आले की हमीभाव खरेदीसाठी, त्यावर साडेचारशे रुपये बोनस देखील जाहीर केला आहे. परंतु महाराष्ट्राचं काय, महाराष्ट्रामध्ये अजूनही खरेदीचं उद्दिष्ट जाहीर झालं नाही. म्हणजे खरेदीचं उद्दिष्ट उद्दिष्ट जाहीर झाल्यानंतर केंद्र चालू होतील, केंद्र चालू झाल्यानंतर प्रत्यक्ष खरेदी चालू होईल. पण जर गेल्या वर्षा दीड वर्षाचा आपण रेट पाहिला तर सात हजार पाचशे पन्नास जो काही हमीभावाचा रेट आहे तो शेतकऱ्यांना खूपच कमी आहे. आता आपल्याला माहिती आहे की सध्या तुरीचा भाव दबावात आहे, सात हजाराच्या आसपास भाव मिळतो. जेव्हा आवकेचा दबाव वाढेल तर कदाचित भाव कमी नाही झाला तरी या दरम्यान जरी राहिला तर शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमीच भाव मिळणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सरकारनं एकतर तातडीनं हमीभावानं खरेदी करावी आणि दुसरं म्हणजे कर्नाटकाप्रमाणे तुरीला किमान साडेचारशे रुपये बोनस द्यावा अशी मागणी आता आपल्या राज्यातले शेतकरी देखील करतायत. आता एकूणच सोयाबीन असेल किंवा कापूस असेल या पिकांच्या बाबतीमध्ये आपल्या सरकारचे धोरण आहे, ते धोरण जर पाहिलं तर अनेक जणांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र सरकार असा निर्णय घेण्याची शक्यता कमीच आहे. परंतु महाराष्ट्र सरकारनं आपल्या शेजारचे राज्य जो काही शेतकऱ्यांच्या बाबतीमधले निर्णय घेतात, शेतकऱ्यांना जो दिलासा देतात, किमान ते धोरण तरी राबवणं आवश्यक आहे, तरच आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांना देखील फायदा होईल आणि आपल्या शेतकऱ्यांचं अर्थकारण काहीसं बळकट होईल. तर तुम्हाला काय वाटतं, कर्नाटकप्रमाणे आपल्या राज्य सरकारनं देखील तुरीला बोनस द्यावा का, आणि जर द्यायचा असेल तर नेमका साडेचार द्यावा का जास्त द्यावा, नेमकी आपली मागणी काय असेल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.